आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975. माणुसकी अजूनही जीवंत आहे. सांगलीतील युवकाचा स्तुत्य उपक्रम. आज 21व्या शतकात माणूस माणसापासून दूर जात आहे. या धावपळीच्या युगात आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी आपुलकीचे दोन शब्द बोलण्यासाठी वेळ नाही. तिथंच सांगलीतील हुसेन विजापुरे याच्यासारखी जिव्हाळ्याची माणसं आधार देण्यासाठी उभी राहतात. फक्त उभीच राहत नाहीत तर इतरांना उभेही करतात. रमजानच्या पवित्र महिन्यात माणुसकीचे बीज पेरण्याचा प्रामाणिक प्रयत्न हुसेन विजापुरे यांनी केला. त्यांनी सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील एका गरजू व्यक्तीला व्हीलचेअर भेट स्वरूपात दिली. रमजानच्या पवित्र महिन्यात पुण्यकर्म म्हणून दिलेली सेवा कौतुकास्पद असल्याची भावना अनेकांनी बोलून दाखवली. चेतक नाना कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी सांगली सिव्हिलचे उपाधिष्ठाता माननीय हंकारे, वैद्यकीय अधीक्षक माननीय देवकारे, तसेच RMO गवळी, डॉक्टर प्रभाकर, सामाजिक कार्यकर्ते ओंकार कांबळे, राहुल कामरा, निखिल कांबळे, आशिष सदामस्त आदी उपस्थित होते. हुसेन विजापुरे यांनी माणुसकीच्या नात्याने केलेल्या सेवेचे सर्वच स्तरावर कौतुक होत आहे.